Hello everyone, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. चला, आज आहे संडे आणि संडेचा माझा मेनू ठरला होता. कालच मी ठरवलं होतं की माझा मला आज इडली चटणी सांबार बनवायचा आहे. खरं तर शॉर्टकट मारायचा होता, कारण मला जायचं होतं बाहेर, पूजा होती एका ठिकाणी, सो मला तिकडे निघायचं होतं. पण मग इथलं सकाळ सकाळ चपाती भाकरी आणि रोज रोज चपाती खाऊन पण मला फार कंटाळा येतो. तुम्हालाही येतो का? मला तर फार कंटाळा येतो. मला सॅटर्डे संडे काहीतरी वेगळं करावंच लागतं. ते कुणालाही विचारलं नव्हतं उद्या काय मेनू बनवायचा, हा मी माझा मी ठरवला होता आणि मी त्याची तयारी पण केली होती. काल तर खरं पीठ भिजवायला मी विसरली होती, पण ॲट एनी हाव मी विकतचं आणलं, कारण कॅल्क्युलेशन मांडलं तर ते तिथल्या तिथंच जातं. विकत आणा किंवा भिजवा, करा, वाटा घाटा, तिथल्या तिथेच होतं. सो मग मी विकत आणायला सांगितलं ह्यांना, त्यांनी आणलं. तो इथं सांबार, इडली, चटणी सगळं रेडी होतं आणि खूप छान सांबार झाला होता खूप साऱ्या दिवसांनी. सगळ्या भाज्या नव्हत्या माझ्याकडे ॲट अ टाईम, पण मी थोडंसं त्यातल्या त्यात मॅनेज केलं होतं. फक्त टोमॅटो कांदावरती केलं होतं, पण खूप सुंदर झालं होतं. सो इथं मी ताट वाढायला घेतलं आमच्या पप्पांसाठी, त्यांनाच पहिलं दिलं आणि मग बाकीचे आम्ही नंतर बसलो, कारण त्यांना बाहेर जायचं होतं. जेवण झालं, भरपूर सारे इडली डोसा वगैरे. आणि मग इथं खूप दिवसापासून एक काम थांबलं होतं. हे माझी पोती होती, त्याच्यामध्ये खूप क्राफ्टचं सामान होतं. क्राफ्ट नाही म्हणता येणार, ज्वेलरीचं सामान होतं. ॲक्च्युली मी आधीच फ्लोरल ज्वेलरी करायचे, खूप छान रिस्पॉन्स होता आधी मला. पण आता जसे जसे कॉम्पिटिशन वाढले, प्रत्येकजण क्लास करायला लागले, तसं तसं त्याचा रिस्पॉन्स कमी झाला. सो आता इथं खूप सारं सामान आहे, जर कुणाला हवं असेल तर नक्की मला डी एम करा, मी द्यायला तयार आहे. रोज काय व्हायचं ना, ही दोन पोती आहे ना, जसं ह्या घरात आले ना तसं रोज झाडताना ती बाजूला करायची आणि परत आहे तिथेच ठेवायची. म्हणजे ती पोती आहे तशीच होती, पण म्हणजे त्यात सापडतही नव्हतं काय ठेवलं आहे आणि काय नाही. सो मी ठरवलं हे बॉक्समध्ये भरून ठेवावं. सो इथं मी जे प्रिंटरचे पेजेसचे बॉक्सेस असतात ना, तर ते मागवले होते आणि त्याच्यामध्ये मी सगळं सॉर्ट करून ठेवत होते, कुठले फ्लावर्स काय फ्लावर्स, असं सगळं वेगवेगळं करून ठेवलं. खूप दिवसाचं काम होतं म्हणा, पण आज मला त्याला मुहूर्त लागला होता. म्हणजे ह्या घरात जवळपास मला दीड महिना झाला इथे येऊन, पण मला काय त्याला तेवढा टाईम देता नाही. पण आता ठीक आहे, मी हळूहळू हे सगळं सेटिंग करते. आणि हे माझं पिल्लू मला हेल्प करणार नाही म्हणजे कसं होईल मध्ये मध्ये. सो हे बघा आमचं काय काम चालू होतं, बॉक्समध्ये बसणं आणि त्याच्यामध्ये त्याची मस्ती.
स्वतः बॉक्समध्ये बसला आहे, तो बॉक्स केवढा हा केवढा, पण ठीक आहे, आता ह्याची मस्ती चालूच राहणार होती. हो, ते सगळं आवरता आवरताना मला एक हे फ्लावर्स भेटले आणि खूप दिवसापासून माझं चालू होते वॉल क्लॉक माझं बंद पडलं होतं, म्हणजे ॲक्च्युली त्याचा सेल संपला होता. सो मी विचार करते होत करत होते याचं काहीतरी डी I Y करावा आणि मी पिंटरेस्टवर एक फोटोही पाहिला होता, पण ते मला काही खूप दिवस जमलं नाही. सो म्हटलं आता हे फ्लावर्स माझ्या हाताला लागले तर ते मी करून घेते. तर ह्याच्यात माझ्याकडे रेड आणि व्हाईट फ्लावर्स होते, सो मी व्हाईट सिलेक्ट केले. मला जस्ट हे कडने पेस्ट करायचे होते बस, ह्याच्यात पलीकडे मला काही करायचं नव्हतं, पण त्याला पण मुहूर्त काही लागत नव्हता माझ्याकडून. सो आता म्हणलं चला भेटलेच हातात, सगळं हाताखाली आहे तर करून घ्यावं. पण व्हाईट ना नंतर मला काही म्हणजे अर्धे फ्लावर्स लावून झाल्यानंतर कळलं की मला हे फ्लावर्स काय पुरेसे पडणार नाहीत, म्हणून मी हे व्हाईट कॅन्सल करून रेड घेतले, कारण माझे मला रेड फ्लावर्स खूप सारे होते, व्हाईट कमी होते. जवळपास मला सहा एक फ्लावर्स कमी पडणार होते. मग आता अर्धं झालं ना, अर्धे फ्लावर्स कुठून आणणार परत विकत जाऊन, म्हणून मग मी सगळे परत काढले आणि रेड फ्लावर्स पेस्ट केले. इथे माझं छोटंसं डी I Y माझं झालं होतं. असे मी डी I वायज खूप घेऊन येणार आहे, माझ्याकडे खूप साऱ्या अशा आयडियाज आहे. So stay tune. So मग नंतर हे वॉलला पण लावून घेतलं क्लॉक, त्याला सेल वगैरे टाकलं आणि लावून घेतलं. जवळपास सहा वाजले होते आणि मग आता म्हणलं रात्रीच्या जेवणाची तयारी करूयात. सो मी इथं गॅलरीमध्ये आले आणि खूप दिवसापूर्वी ना जे आपले पालक असतात ना त्याची गड्डी आणली होती आणि त्या गड्डीला काही काही पालकला खाली रूट्स होते, मुळं होती. सो ती मी त्याची जी मुळं होती ना ती मी कुंड्यांमध्ये पेरली होती आणि त्याला आता मस्त प्ला पालकला असे हे फुटलं होतं. सो किती पानं निघाले बघा ॲट अ टाईम माझ्याकडे, फ्रेश अशी दिसणारे. त्यानंतर मग मी किचनमध्ये गेले, सगळी फ्ला सगळं धुवून घेतली आणि कट करून घेतली आणि मग मी ठरवलं की ह्याचे धपाटे बनवायचे, खूप सुंदर लागतात. मी कुठलीही भाजी घरात न खाणारी असो, म्हणजे घरात दुधी भोपळा आमच्या खात नाही जास्त, पालक खात नाही जास्त किंवा मेथी खात नाही जास्त, ज्या भाज्या खात नाही ना त्या सगळ्याचे मी धपाटे बनवून खाते किंवा पराठे बनवून, म्हणजे त्या कारणाने सुद्धा ना ती पोटात जाते भाजी आणि त्याचे जे गुण असतात ते आपल्याला तरी मिळतात. सो मी ही अशी ट्रिक वापरते जेणेकरून त्यांना कळतही नाही आपण काय खातोय आणि आपलंही काम होतं. सो कोण कोण असं करतं मला नक्की सांगा. म्हणजे ज्या घरात भाज्या आवडत नाही त्या भाज्यांचे कटलेट्स किंवा टिक्की असं काही करून घ्यायचं किंवा धपाटे. मी तर खूप सारं असं काही करते जेणेकरून घरात सगळेच खातात. त्यानंतर ना खूप लाईट गेली बराच वेळ आणि त्यानंतर मला काही शूट करता आलं नाही. सो मग मी इथे रताळ्याची रताळ्याचा जो हलवा असतो तो करायला घेतला. सो गोड काहीतरी हवं होतं जेवणामध्ये आज. सो मी इथं जे रताळे होतं त्याला कट करून घेतलं आणि शिट्ट्या घेतल्या कुकरमध्ये. ह्यामध्ये फक्त पाणी आणि मीठ ॲड करायचं आणि शिट्ट्या घ्यायच्या. व्यवस्थित शिजून झाला ना की व्यवस्थित स्मॅश पण करायचं इथे. सो एकही गुठळी किंवा असा खडासारखं राहिलं नाही पाहिजे इथे, कारण हलवा हा की नेहमी असा सॉफ्ट असतो. सो इथे पण आपलं सगळं व्यवस्थित स्मॅश करून घेतलं आहे. सो मी स्मॅशरच्या हेल्पने सगळं स्मॅश करून घेतलं इथे. त्यानंतर कढई घ्यायची आणि हलवा हा नेहमी तुपामधले असतो. सो मी ते तूपच यूज केले. तूप मेल्ट झाल्यानंतर जे आपण स्मॅश करून घेतलं होतं ते सगळं ह्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. अजिबात हे नाही करायचं, एकदम सॉफ्ट होतो तो अजून परतल्यानंतर. सो तुम्हाला अंदाज येईल हा कितपत परतायचा, एकदम सॉफ्ट होतो. म्हणजे हा चिकट झा दिसतोय ना तसा तो चिकट होत नाही, एकदम सॉफ्ट व्हायला सुरुवात होतो जसा तो परतायला. पण ह्याला परतायला थोडासा वेळ लागतो. जसं गाजराचा हलवा असतो आपला तसंच ह्यालाही छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये खवा किंवा पेढा हेही ॲड करू शकता. ह्यातलं माझ्याकडं काही नव्हतं सो मी ॲड नाही केलं, पण तुम्ही पेढा किंवा खवा ॲड करून ह्याची टेस्ट अजून एनहान्स करू शकता. सो इथे मी साखर यूज केली आहे, तुम्ही गूळही यूज करू शकता. आम्हाला गुळातला आवडत नाही म्हणून आम्ही साखरेतला केला आहे. सो इथे साखर टाकून मस्त त्याला आता पाणी सुटेल. तुम्ही बघू शकता याचा टेक्स्चर कसं आलं आहे. सो साखर टाकल्यानंतर तुम्ही दूध दूधही ॲड करू शकता. मला दुधाची इथे गरज नाही भासली कारण तो ऑलरेडी पातळ झाला होता माझे मी, कारण रताळं शिजवताना जरा जास्तच पाणी टाकलं होतं. सो व्यवस्थित इथे झालं आणि इथे मी मग लास्टला किशमिश ॲड केले. हे तुम्ही आधी करू शकता पण नंतर इथे त्याची टेस्ट येतेच. किशमिश, ड्रायफ्रूट जे काय असतील ते इथे मी फक्त किशमिशच केलेत. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वाफेवरती एकदम दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं. व्यवस्थित हे किशमिश पण शिजतात आणि बाकीचं गोष्ट गुड टेक्स्चर पण येतं आहे हलव्याला. सो हा इन्स्टंट आपला हलवा हा उपवासाला पण चालेल. सो don't वरी, ह्याच्यामध्ये असं काहीच वेगळं टाकायचं नाही. आणि लास्टला तुम्ही इलायची टाकू शकता. हा मी उपवासालासाठीच केला होता म्हणून मी ह्याच्यात इलायची ॲड केली नाही. सो तुम्ही इलायची करायची असेल तर तेही करू शकता. जेवायला बसल्यानंतर आठवलं की आता लोणचंच नाही आहे. सो मला लोणचं काढावंच लागणार होतं कारण धपाटे केले होते आणि मला धपाट्यासोबत लोणचंच लागतं. हो, खूप जण दही खातात पण मला दही आवडत नाही. सो मी धपाट्यासोबत लोणचंच खाते. सो इथे मी घरी केलेलं लोणचं होतं. यावर्षी मी फर्स्ट राऊंड ट्राय केलं होतं आणि खूप सुंदर झाले ते.
म्हणजे घरात सगळ्यांना आवडले. सो मी तेच काढत होते. मी चिनी मातीच्याच बरणीत ठेवलेलं आहे, ॲज युजल जी जुनी प्रथा आहे तशीच. फक्त याला व्यवस्थित बांधून ठेवायचं आणि तेल जे असतं बरणीतलं ते क संपू द्यायचं नाही. म्हणजे तेल वरती असं थर राहायला पाहिजे लोणच्याचा, कारण मग नाही ठेवला तर बुरशी येते. आणि माझं लास्टचं काम होतं, मी साडी मागवली होती Meeshoवरती, त्याचं शूट होतं. सो मी तीही क्लिप ॲड केली. एकदम सुंदर आली, एकदम हलकी फुलकी, थ्री फिफ्टी रुपीजला. लेहरिया पॅटर्न म्हणतात ह्याला. तुम्हालाही हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. ह्याला फक्त लेस आहे आणि लेहरिया पॅटर्न आहे, पण खूप हलकी आहे, म्हणजे तुम्ही डेली यूजला पण यूज करू शकता. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.